Hello, good morning. मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो अशी मी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आता इथे सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि 8पर्यंत मी सरांचा टिफिन वगैरे करून दिला, ज्यूस बनवला, सॅलड ज्यूस आणि एक ग्लास ज्यूस घेतला. आता मी इथे व्यायामाला सुरुवात केलेली आहे. वजन कमी करण्यासाठी, पोट कमी करण्यासाठी, आपल्या शरीरातील साईड फॅट्स जेवढे काही आपली अतिरिक्त चरबी आहे ती रिड्यूस होण्यासाठी आपण ही व्यायामाची सवय स्वतःला लावणं खूप गरजेचं आहे आणि ही मी स्वतःला लावून घेतली. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते आहे. आणि तसेच हे जे स्ट्रेचिंगचे प्रकार, हे पोटाचे व्यायाम किंवा आपले थाईज, आपले हात आणि दंड ह्यावरची जी अतिरिक्त चरबी आहे ती हळूहळू रिड्यूस व्हायला लागते. आणि तसेच स्वतःची व्हॅल्यू वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे, कोणत्या गोष्टींची सवय आपण स्वतःला लावून घेतली पाहिजे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. तसेच आता मी तुम्हाला सांगत आहे की बऱ्याच वेळाला आपल्याला असं होतं की आपलं मन डिस्टर्ब होतं, कुठल्याही कामामध्ये यश येत नाही किंवा आपण कुठलंही काम करायला जाऊ दे आपल्याला त्यामध्ये यश न येता आपण डिस्टर्ब होत राहतो आणि स्वतःला खूप असं म्हणजे आपल्या मनात नको ते निगेटिव्ह विचार येतात आणि आपण कुठेतरी डिस्टर्ब होत राहतो, मन नाराज होतं आपलं. परंतु मैत्रिणींनो, मी तुम्हाला सांगते की आपण नेहमी शांत मनानेच राहायचं. काही होऊ द्या, कुठलंही तुमच्या कामामध्ये यश नाही आलं तरी एक ना एक दिवस यश येतंच. तुम्ही प्रयत्न करत राहा, हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि हे मी माझे स्वतःचे अनुभव आहेत, कारण तुम्ही स्वामींची सेवा करा, स्वामी तुम्हाला कधीही काही कमी पडू देणार नाही. आणि आपल्यासाठी जे चांगलं आहे तेच आपल्या जीवनामध्ये घडत असतं. परंतु आपल्याला असं वाटतं की अरे का होत नाही आपल्या मनासारखं, असं बऱ्याचदा आपल्याला वाटत असतं. परंतु जे आपल्यासाठी चांगलं आहे, जे आपल्यासाठी योग्य आहे तेच स्वामी घडवून आणतात. आणि हे माझे स्वतःचे अनुभव आहे. फक्त शांत राहून तुम्ही स्वामी सेवा करा, मी तुम्हाला काही कमी पडू देणार नाही. आणि नेहमी स्वामी आपल्याकडनं जी नको ती सुद्धा सेवा करून घेतात आणि नकळत आपल्या हातून ती सेवा होऊन जाते तरी आपल्याला कळत नाही. त्यामुळे नेहमी तुम्ही पॉझिटिव्ह राहा, शांत राहा आणि आपल्या कामावर फोकस करा. आता मी स्वतःची व्हॅल्यू वाढवण्यासाठी काही गोष्टी तुम्हाला सांगत आहे, तर त्या तुम्ही नेहमी म्हणजे स्वतःला त्याची सवय लावून घ्या. तर बोलल्याशिवाय कुठल्याही कार्यक्रमात तुम्ही पहिले जायचं नाही आहे. तर नंबर 2, अतिविचार करणं टाळा. नंबर 3, स्वतःच्या ग्रूमिंगवर नेहमी स्वच्छतेवर कायम लक्ष ठेवा. आणि कसं आहे की आपल्या कामावर आपण नेहमी फोकस केला पाहिजे. पुस्तके नेहमी वाचण्याची सवय ठेवा, म्हणजे तुम्हाला अगदी तुम्ही शांत तुमचं मन होईल आणि तुम्ही तुमची स्मरणशक्ती, एकाग्रता वाढेल आणि नेहमी तुम्ही असं पॉझिटिव्ह राहायला लागेल. कुठलेही डोक्यामध्ये नको ते विचार येणार नाहीत. आणि कुठलाही निर्णय घेताना पहिला परिणामांचा तुम्ही आधी विचार करा, तरच तुम्ही कुठल्याही गोष्टीचा निर्णय घ्या. आणि कमी बोला पण योग्य ते बोला. कसं असतं की काही वेळेला आपण कोणी काही आपल्याला बोलवलं किंवा आपण लगेच त्यांच्यासाठी अवेलेबल असतो, परंतु त्या व्यक्तीला आपली किंमत नसते. त्यामुळे नेहमी आपण जरी समोरच्याने आपल्याला बोलवलं किंवा समोरच्याने आपल्याला जर काही गोष्टी सांगितल्या तर आपण पहिला ऐकून घ्यावं समोरच्याचं आणि नंतर त्या गोष्टींवर विचार करावा. तर ह्या मी तुम्हाला स्वतःची व्हॅल्यू वाढवण्यासाठी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्याची तुम्ही सवय लावून घ्या. आता इथे माझा बोलता बोलता व्यायामसुद्धा झालेला आहे आणि जवळजवळ मी पाऊण तास ते 1 तास माझा व्हायला आला असा मी व्यायाम केलेला आहे. स्ट्रेचिंगचे प्रकार केले आणि हे केल्याने खूप फ्रेश वाटतं, अगदी ॲक्टिव्ह फील होतं. त्यानंतर आता मी इथे घेतलेला आहे माझा फेस पॅक करायला. तर आता इथे मी एक बटाटा स्वच्छ धुतला, त्याची साल काढली, त्याचा रस काढून घेतला, त्यामध्ये coffee powder, aloe vera gel add केलेला आहे आणि आपल्याला इथे मध टाकायचे आहे हाफ टीस्पून. हे चांगला पॅक आपण मिक्स करायचा आणि त्यानंतर आपला चेहरा स्वच्छ पाण्याने धुवायचा साध्या आणि त्यावर ॲप्लाय करायचा आहे. एक 10-15 मिनटं ठेवायचा आणि स्वच्छ चेहरा धुवायचा. बघा तुमच्या चेहऱ्यावर जे डार्क स्पॉट्स आहे, तसेच ओपन पोर्स आहेत, डार्क सर्कल्स असतील किंवा वांग यायला लागले असतील तर हे हळूहळू रिमूव्ह व्हायला आणि चेहरा एकदम छान फ्रेश वाटतो. तर बघा आता इथे आणि सॉफ्ट टॉवेल वापरायचा आहे आपल्याला चेहऱ्यासाठी. तर आता इथे मी आंघोळ वगैरे केली, फ्रेश झालेली आहे आणि इथे मी केलेला आहे नाश्ता. तर आता पोहे बनवलेले आहे सगळ्यांसाठी, मुलांना वगैरे. तर मी इथे पोहे घेतलेत, नाश्ता वगैरे आता मुलांना दिलेला आहे आणि मी देवपूजा करून घेतली. देवपूजा अगदी धूप दीप अगरबत्ती लावून अशी मनोभावे आपण पूजा केली तर आपल्या मनाला खूप छान प्रसन्न वाटतं. आणि मेन म्हणजे आपल्या मनामध्ये कुठलेही निगेटिव्ह विचार आले असतील तर तुम्ही 1-2 मिनटं स्वामींपुढे बसा, बघा तुमचं मन खूप प्रसन्न होईल, फ्रेश वाटेल तुम्हाला. तर मी नेहमी असं करते, मला कुठेतरी डिस्टर्ब वाटलं तर मी नेहमी स्वामींसमोर अगदी 5 मिनटं डोळे मिटून असे त्यांचं नामस्मरण करते आणि अगदी माझं मन प्रसन्न होतं आणि असं वाटत पण नाही की अरे आपल्याला कुठल्या गोष्टीचा लोड आहे किंवा टेन्शन आहे. तर तुम्ही नेहमी अशी स्वामी सेवा करा, बघा तुम्हाला खूप सारा लाभ होईल. आणि स्वामी नेहमी म्हणतातच आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असं आहे. तर आता माझी देवपूजा वगैरे झाली, मी सगळं हॉल वगैरे सगळं झाडलोट करून क्लीन करून घेतला आणि त्यानंतर आता इथे मी हेअर पॅकसाठी इथे पाणी उकळायला ठेवलेलं आहे. तर त्यामध्ये बीट, लिंबू, आवळा आणि कॉफी हे सगळं मिक्स करून ग्रीन टी उकळायला ठेवलेलं आहे आणि त्यानंतर मी केसांना हेअर पॅक लावणार आहे. तर आता इथे मी मेथीची भाजी फोडणीला देत आहे आणि टिफिनसाठी. तर सर आज लेट जाणार आहे, त्यामुळे मग त्यांना आता लेट मी असा टिफिन बनवून देत आहे. तर इथे मी तेलामध्ये कांदा बारीक कट करून घेतला आहे, लसूण बारीक चिरला आहे आणि तसेच हिरवी मिरची, जिरी मोहरीची फोडणी दिली आणि कांदा परतून घ्यायचा. तर तुम्ही कधी अशी मेथीची भाजी केलेली आहे का? तर मला खूप आवडते अशी कांदा घालून मेथीची भाजी, खूप छान चव लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि काय बऱ्याच वेळेला काय होतं, मेथीची भाजी शिजून कमी होते आणि सगळ्यांना अशी पुरत नाही. बऱ्याचदा जेव्हा मेथीची भाजी महाग होते बघा, तेव्हा आपण एकच जुडी आणतो आणि मग बऱ्याच जणांना अशी म्हणजे कमी पडते घरामध्ये. तर मग आपण काय करायचं, त्यावेळेला कांदा वगैरे कट करून असा बारीक चिरून अशा पद्धतीने भाजी करायची. तर आता इथे मेथीची भाजी मी छान निवडून घेतली, ती स्वच्छ पाण्याने धुतली आणि आता फोडणीला दिली. तर मेथीची भाजी करतानासुद्धा बघा तिची एक म्हणजे हे आहे, ट्रिक आहे की आपण जेव्हा भाजी शिजायला टाकतो ना तर लगेच मीठ टाकायचं नाही, कारण मेथीची भाजी शिजून नेहमी कमी होते आणि मग मीठ आपण जास्त प्रमाणात टाकलं तर ती खारट होऊ शकते. त्यामुळे मेथीची भाजी तुम्ही शिजायला टाकली ना तर एक काय करायचं की अगदी थोडं कमी मीठ टाकायचं आणि मग नंतर झाकण ठेवायचं आणि एक वाफ येऊन द्यायची. व एक वाफ आली की मग झाकण काढून मग ती बिना झाकणाची शिजवायची. खूप छान भाजी चवीला लागते, कडू अजिबात होत नाही आणि अगदी अशी किती खाऊ आणि किती नाही असं होतं, अगदी चवदार लागते. तर आता इथं थोडंसंच मीठ टाकलं आहे बघा मी, कारण शिजून ती अजून कमी होणार आहे. आणि कांदा टाकून तर खूप बेस्ट भाजी लागते बघा, एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि सर्वात शेवटी जाडसर दाण्याचा कूट टाकायचा आणि छान अशी मी तेलात म्हणजे अशी वाफेवरच शिजवलेली आहे. तर आता बघा मी शिजून घेतली, आता झाकण काढून ठेवलं आणि बिना झाकणाची आता शिजू द्यायची आणि नंतर सर्वात शेवटी इथे दाण्याचा कूट टाकायचा. तर भाजीला कलर पण खूप छान येतो, म्हणजे हिरवाच कलर राहतो आणि भाजी चवीला खूप छान लागते. तर इथे मी जाडसर असा दाण्याचा कूट टाकला आहे बघा आणि 1-2 मिनटं ठेवून आता भाजी गॅस मी ऑफ केलेला आहे. तर आता बघा किती छान भाजी परतून अशी मस्त झालेली आहे आणि खूप थोडी झाली आहे बघा, म्हणजे कांदा घालून पण थोडी झाली आहे, म्हणजे असं होतं. मग ही सगळ्यांना म्हणजे पुरते आणि चवीला पण खूप छान लागते. याच्यामध्ये तुम्ही ओल्या नारळाचा सुद्धा खवून असा खोबरं टाकू शकता. तर आता इथे चपाती वगैरे बनवली मुलांना टिफिनला, सरांना टिफिनला वगैरे, आणि हे सगळं आवरून घेतलं. किचन वगैरे सगळं साफ केलेलं आहे बघा. आणि आज ढगाळ वातावरण आहे, थंडी थोडी कमी आहे, त्यामुळे म्हटलं थोडं हेअर पॅक वगैरे लावावं. मग कामामध्ये पटकन असं 2-3 तास होऊन जातात आणि मग नंतर मग हेअर वॉश करावे. तर इथे सगळी मी आता गुरुवार मार्गशीर्ष महिन्याचा उपवास, मग सगळे तांब्याची भांडी वगैरे मी देवाची सगळी घासून क्लीन करून घेतलेली आहे. बेसिंग सिंक वगैरे तुम्ही बघताय. आणि हे स्वच्छ केल्याशिवाय मला चैन देतच नाही, कारण मला नेहमी स्वच्छता आवडते. टापटीप जिथली वस्तू तिथं म्हणजे घेतलेली वस्तू तिथल्या तिथे जागेवर गेली पाहिजे अशी मुलांना देखील मी सवय लावलेली आहे. आणि हे सवय लावणं खूप गरजेचं आहे. मग मुलंसुद्धा आपल्यासारखेच होतात, नाही तर मग त्या कुठलीही वस्तू कुठे पडली तरी त्यांना काही फरक पडत नाही असं होतं. तर आता इथे सगळे मी देवाचं बघा दिवा वगैरे, ताम्हण, पुन्हा सगळी तांब्याची भांडी क्लीन करून घेतलेली आहे. तर घरात भरपूर कामं असतात, तुम्ही तर बघतातच आहे. आता गॅलरी वगैरे स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि इथे मी प्लांट्ससुद्धा आज माती वगैरे खूप म्हणजे त्याची हे झाली होती आणि झाडाला वाढच होत नव्हती. तर मग त्यामुळे मी आता इथे गॅलरीतून प्लांट्स इथे कुंड्या मी इथे बाथरूममध्ये आणल्यात आणि मग ती सगळी माती फोडली, त्यातले सगळ्या त्या मुळ्या वगैरे कुजलेल्या होत्या त्या सगळ्या काढल्या आणि मग आता पुन्हा मी कुंडीमध्ये भरणार आहे आणि नंतर वेगळं प्लांट्स लावणार आहे. तर असं आपण झाडांचीसुद्धा आपण म्हणतो ना, प्रत्येक गोष्टीला सर्व्हिसिंग असते ती हीच की आपण प्रत्येक म्हणजे आता झाडं असू द्या, घर असू द्या किंवा आपण स्वतः, तर असं आपण जिथल्या तिथं ती गोष्ट वेळेवर केली ना तर मग सगळं छान राहतं आणि टापटीप असं छान दिसतं. तर झाडांचे प्लांट्ससुद्धा बघा खूप छान वाढतात आणि ग्रोथ होते त्यांची. त्यामुळे अधूनमधून तुम्ही असं महिन्यातून त्याच्या मुळ्यांशी माती वगैरे पाणी वेळेवर द्या, त्याची म्हणजे झाडांची खराब पानं काढली तर मग त्यांची पण ग्रोथ छान होत राहते. तर आता ही सगळी कामं आवरता आवरता मला दुपारचे 2 वाजायला आलेले आहेत. तर आता इथे वाजलेले आहे 1:45 आणि सगळं आवरता आवरता मला 1:45 झालेले आहेत. कपडे वगैरे वॉश केली, जरा प्लांट्स वगैरे मी माती थोडी चेंज केली आणि मृणालचं आज पोट बिघडलं आहे तर मृणाल आज घरी थांबलेला आहे ना मृणाल?
हो.
आता बरं वाटतंय?
हां, आता ड्रॉइंग.
काय करतोय? ड्रॉइंग काढतोय मृणाल. अरे वा, छान.
मी आता खिचडी, मुगाची खिचडी टाकली आहे कुकरला. थोडा थंड झाला की मग खाऊन घे. तर सकाळी नाश्ता दिलेला त्याला आणि गोळी वगैरे दिली आहे. तसेच पोट जर बिघडलं म्हणजे जुलाब वगैरे होत असेल लहान मुलांना तर खसखस दिली होती मी भाजून त्याला, म्हणजे खसखशीने लगेच जुलाब जागेवर थांबतात. आणि आता जरा त्याला बरं वाटतंय, तर मग आता मी त्याला खिचडी देणार आहे एक अर्धा तासाने खायला. आता त्याला मी मुगाची खिचडी खायला दिली आणि मी इथे दळण काढलेलं आहे. तर मला आठवलं, अरे हां, पीठ संपलेलं आहे, थोडंच आहे, मग पुन्हा धावपळ नको आहे सकाळची, म्हणून मग इथे गहू काढले मी ड्रममधून आणि आता दळण करायला घेतलं. तर बघा, माझा पूर्ण दिवस कामामध्ये बिझी जातो आणि मी असंच बिझी करून घेतलेलं आहे स्वतःला, पण खूप छान फ्रेश वाटते. आणि आता इथे गव्हाचं म्हणजे गव्हामध्ये काही निवडण्यासारखं नाही आहे, परंतु थोडं पाखडलं वगैरे तर मग काही किडा वगैरे असेल किंवा काही खडा वगैरे असेल तर तो निघून जातो. त्यामुळे मग इथे मी दळण करायला घेतलेलं आहे. आणि ते मी एकदम आम्ही वर्षाचं असं धान्य भरून ठेवतो, म्हणजे मग आधीमध्ये असं आणायला लागत नाही आणि नंतर पण मग गहू बाजरी वगैरे सगळं धान्य महाग होतं जातं. मग असं उन्हाळ्यामध्ये वगैरे गहू निघतात ना, त्यावेळेलाच आम्ही असं होलसेलमध्ये जास्त असं घेतो. आणि ड्रममध्ये आईने मला छान ड्रम दिलेला आहे, तो असा म्हणजे एकदम पॅक झाकण आहे, त्यामुळे किडा वगैरे काही होत नाही. अगदीच खूप बाहेर जर खूप दिवस राहिल्या गोणी वगैरे तरच मग किडा वगैरे होऊ शकतो. त्यामुळे घेतल्या घेतल्याच असं उन्हामध्ये तापून लगेच ड्रममध्ये भरून ठेवलं ना की छान गहू असे राहतात, असे सादाळत नाही किंवा किडा वगैरे काही होत नाही. तर आता इथे मी चक्कीमध्ये दळण टाकलेलं आहे. आता दळण टाकलं आणि नंतर साडी वेअर केली, तर म्हटलं की 2-3 रील्स बनवावं आणि छान व्हिडिओ वगैरे बनवावं. तर इथे मी छान माझ्याकडे लिंबू कलरची अशी साडी होती, तर मी इथे साडी वेअर केली आणि त्यावर स्लीवलेस ब्लाऊज घातलेला आहे. तर छान वाटतं असं स्वतःला कधी आपण आवरून असं आरशात पाहिलं तर. तर मी इथे 3 ते 4 मी रील्स बनवला, त्यामध्ये माझा अर्धा ते 1 तास गेला आणि एक दळण लावलं, मग दुसरं दळण नंतर मी लावणार आहे. तर असं मी माझा दिवस पूर्ण बिझी करून घेतला आहे. रील्स वगैरे बनवल्या, छान 2-3 फोटोशूट केले. त्यानंतर मला इथे 7 वाजले, तर मग मुलं आली, म्हणजे मृदूल आला स्कूलला गेलेला, मग त्यांना मी नाश्ता वगैरे करून दिला. पुन्हा सर आले कॉलेजवरनं, तर सरांच्या एक्झाम आहे त्यामुळे ते पण लेट येतात. तर इथे मी मसूर भाजी बनवलेली आहे, अख्खा मसूर.
आणि मग नंतर मी भाकरी टाकणार आहे 1 किंवा 2. तर सकाळची चपाती शिल्लक आहे, मृणालचं पोट बिघडले त्यामुळे मग फक्त तो खिचडी खाणार आहे. तर आता इथे खाली गार्डनमध्ये मुलं खेळायला गेलेले आहेत आणि बघा क्रिकेट, फुटबॉल इथे सगळी मुलं संध्याकाळचे येतात आणि जे ते असं ग्रुप वाईज खेळत असतात, फुटबॉल कोण क्रिकेट. तर मृदुल मृणाल इथे छान क्रिकेट खेळतायत आणि सिक्स वगैरे मारतायत. तर बघा, आणि रोज संध्याकाळी मग असे ते 1 ते 1.5 तास खेळायला येतात. आता तिकडून आल्यानंतर जेवण केलं, पुन्हा किचन साफ केलं आणि आता थोड्या वेळ TV बघणार आणि नंतर झोपणार. तर आता मी माझा ब्लॉग इथेच एंड करते. Good night.